काही काही लोक काय करतात, नुसतं पैशाच्या मागे लागतात. एवढा पैसा घरामध्ये गोळा करून ठेवतात, तेवढा पैसा गोळा घरामध्ये करून ठेवतात. मग काय होते माहिती का, एकाच रात्रीमध्ये नोटबंदी होते, जशी मोदींनी केली होती ना मागे. आणि मग त्यावेळेला काय झालं, काही काही लोकांनी इतक्या मोठ्या दोन हजाराच्या नोटा घरामध्ये गोळा करून ठेवल्या होत्या की खूपच. आणि मोदींनी काय केलं, एकाच रात्रीमध्ये नोटबंदी केली. आणि त्यावेळेला काही काही लोकांचे एवढे पैसे घरामध्ये होते की त्यांचा उपयोग सुद्धा त्यांना काहीच झालेला नाही. असं आपल्यासोबत व्हायला नको. म्हणून काय करायचं आहे, पैसा जो आहे पैसा गोळा करायचा आहे, पण त्यामधील एक भाग आपल्याला धर्मकार्याकरता लावायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण दान करतो पैशाचं, त्यावेळेला काय होत असतं, पैशाचं शुद्धीकरण होत असतं, लक्ष्मीचं शुद्धीकरण होत असतं. आणि लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न आपल्यावर होते आणि अधिक पैसा आपल्याला मिळतो. म्हणून आलेल्या पैशामधून एक भाग धर्मकार्याकरता काढावाच.